नमस्कार, वीर महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. मी दीपाली. औसा तालुक्यातील अनेक गावामध्ये पानंद रस्ते करण्याच्या नावाखाली गुप्तेदार व अधिकाऱ्यांच्या संगमताने बोगस कामे करून शासनाची लूट केलेली पाहायला मिळत आहे. औसा तालुक्यातील पानंद रस्त्याच्या नावाखाली मागील 2 ते 3 महिन्यापूर्वी केलेले कामेही अत्यंत बोगस पद्धतीने केलेली पाहायला मिळत आहे. त्यामुळे संबंधित गावातील नागरिकांच्या वतीने व शेतकऱ्यांच्या वतीने संबंधित ठेकेदार व अधिकाऱ्यांवर सखोल चौकशी करून गुन्हे दाखल करण्यात यावी अशी मागणी गावकऱ्यांच्या वतीने करण्यात येत आहे. वीर महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.